सर, 1996 पासून आपली सुरुवात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झाली, तर त्यावेळच्या शाळा नेमक्या कोणकोणत्या होत्या?
1996 सालामध्ये 5/1/1996 रोजी कुंबडे नंबर 2 ही शाळा मला मिळाली. त्या ठिकाणी अतिशय 4 वर्ष काम करण्याची संधी मिळाली. 1 ते 4 वर्ग होते. सोबत त्यावेळेचे शिक्षक आचरेकर, त्याच्यानंतर त्या ठिकाणी दुसरे आलेले कोकणी सर. खरोखर चांगलं काम त्या ठिकाणी आमचं झालेलं, परंतु त्यावेळेचा नियम निघाला बदली संदर्भात की 30 पट असेल त्याच्यावर तर 2 शिक्षक राहतील. आणि मग आमचा पट 27 होता, त्यामुळं तिथून एक शिक्षक उचलणं गरजेचं होतं.
अच्छा, नियमाप्रमाणे.
मग अशा वेळेस माननीय मंद्रुपकर साहेबांनी त्या ठिकाणी म्हणाले, कोलते सर तुम्ही जाताय की कोकणी सर? तर म्हटलं सर मलाच पाठवा. मग त्या ठिकाणावरून मी तिरवडेतर्फ खारेपाटण या शाळेत गेलो आणि तिथे गेल्यानंतर जवळजवळ 3च महिने त्या ठिकाणी मी काम केलं.
अच्छा.
आणि जूनमध्ये बदलीचा प्रस्ताव मी पुन्हा केला.
अच्छा.
आणि त्यावेळी माझे मित्र होळकर सर आणि मी सहमती बदली म्हणून त्या ठिकाणी आम्ही दर्शवली आणि त्या ॲट खाली मी सोनाळी नंबर 1ला आलो.
सर, म्हणजे आश्चर्य वाटतं की सर आपण 96 ते 2000ला ज्यावेळी सोनाळीमध्ये आला तर त्यावेळी आम्हाला आजचे बाळासाहेब आणि त्यावेळचे बाळासाहेब याच्यामध्ये खूप फरक तफावत जाणवली. कारण त्यावेळी थोडेसे अलिप्त असलेले, प्रसिद्धी आणि प्रकाशाच्या झोतात नसणारे, असं त्या 2000 पर्यंत आम्हाला जाणवलं. ह्याच्या पाठीमागचं कारण काय होतं?
त्यावेळी एवढंच वाटत की मुलांना तयार करण्याची अपेक्षित मैदानं नव्हती.
अच्छा.
त्यांच्यानंतर अपेक्षित वरचे वर्ग नव्हते, त्यामुळे मनात इच्छा असूनही काही करू शकत नव्हतो. ज्यावेळेस मला सोनाळी नंबर 1ला मी आलो त्यावेळेस मी आनंदाने त्या ठिकाणी आलो होतो की या शाळेमध्ये मी काहीतरी करू शकतो.
करू शकतो.
परंतु त्या ठिकाणी जे होळकर सर होते यांनी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम केलेलं होतं.
अच्छा.
आणि ग्रामस्थांचा ओढ आणि कौतुक त्यांचं नेहमी करायचे.
छान, सहकार्य.
आणि नवीन आलेले शिक्षक काय करतील हा पहिला प्रश्न त्यांच्या
समोर.
असायचा.
चर्चेलाच होता की आमचे चांगले होते होळकर सर आणि हे आता आलेले काय करणार आहे, त्यांच्यासारखं काम करू शकत नाही.
असायचा. अच्छा.
माझ्या कानावरती शब्द आले, परंतु मला माहिती होतं की मी करू शकतो काम चांगलं. आणि पहिल्याच वर्षी सुरुवातीला मी एक तालुक्यासाठी संघ तयार केला.
हा सर, तिथे आपण जाणारच आहोत. पण मित्र हो, 2000 साली बाळासाहेब कोलते सर ज्यावेळी सोनाळी तालुका वैभववाडी या शाळेमध्ये आले, तर त्यापासून आतापर्यंत सरांचा जो झंझावात सुरू आहे तो अगदी कायम आहे आणि ही सगळी उज्ज्वल परंपरा त्यांनी शेवटपर्यंत टिकवलेली आहे. तर सर, हे सर्व आम्हाला प्रेरणादायी आहे, सगळ्यांनाच प्रेरणादायी आहे आणि हे आम्हाला ऐकायला आवडणारच आहे. तर सर, खरोखरची सुरुवात आपली कशी होती?
सुरुवातीला त्या ठिकाणी ग्रामस्थांचा सहभाग चांगला होता आणि उदाहरणार्थ त्या गावचे आदरणीय अरविंदभाई रावराणे आणि हे त्यावेळेस सरपंच होते आणि ते लांबून पाहत होते आम्ही काय काय करतो किंवा काम करत नाही या संदर्भात त्यांच्याकडे रिपोर्टिंग व्हायचं आणि त्यामुळे शाळेत कधीच आलेले नाहीत.
अच्छा. अच्छा. वा.
आणि माझ्या जोडी त्यावेळेस प्रकाश नारकर होते, त्याच्यानंतर नाईक मॅडम, तांबे मॅडम, त्याच्यानंतर मुख्याध्यापक आमच्या भागवतबाई आणि शिंदे सर होते.
अच्छा.
आणि स्टाफमध्ये फक्त सगळे तरुण यंग होते, त्यामुळं मला कोणत्याही प्रकारचा त्रास त्या ठिकाणी झालेला नाही.
काम करायला एक उत्साह निर्माण व्हायचा.
परंतु माझ्या जीवनामध्ये एक बदल होऊ शकला की तालुक्याचे सामने व्हायचा, क्रीडा महोत्सव व्हायचा आणि मनामध्ये वाटायचं की माझी शाळा नाही दिसत आणि माझं कौशल्य कुठे दिसत नाही.
इथे कुठे दिसत नाही. बरोबर बरोबर.
आणि एके वर्षी संघ 2000 सालामध्ये तयार केला आणि त्या ठिकाणी तालुक्याच्या स्पर्धा सुरू होत्या आणि अंतिम सामना होता मांगोली नंबर 1 आणि सोनाळी नंबर 1 तालुक्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी मांगोली नंबर 1चे कोच आदरणीय श्री तांबे सर, त्याच्यानंतर रफिक बोवडे, विजय कदम असे मंडळी त्या ठिकाणी उत्कृष्टपणे काम करणारे होते. आणि त्यावेळी जी मुलं खेळली त्यांचे कौशल्य जवळून बघितलं आणि माझ्या मुलांमध्ये करण्यासाठी मला अवधी पाहिजे होता, त्याच्याशिवाय करू शकत नाही ही मला भावना होती.
अच्छा.
परंतु सुरुवात आहे, निदान 50% तरी त्या ठिकाणी होणं गरजेचं होतं. पण मला अभिमानानं सांगायचं वाटतं की त्या ठिकाणी जे गट शिक्षणाधिकारी माननीय मंद्रुपकर साहेब होते, त्यांनी मात्र त्या ठिकाणी येऊन माझी पाठ थोपटलेली अजूनही आठवते की बाळा, याच्या पुढे तू पुढच्या वर्षी नक्की यशस्वी होणार आहेस.
वा वा. अच्छा.
या वर्षी तू एवढं चांगल्या पद्धतीने संघ तयार केला. आणि ती शाबासकी मनात ठेवून पुन्हा जोमानं कामाला सुरुवात केली.
अच्छा.
मित्रांनो, तुम्हाला सांगताना एक अभिमान वाटतो की सकाळी 8:30 वाजता मी शाळेत यायचो. 8:30ला आल्यानंतर संध्याकाळी 5:30 पर्यंत शाळेमध्ये असायचो. पण एक वैशिष्ट्य माझं होतं की शालेय अध्यापनामध्ये खेळाचा कधीही अडथळा दिसलेला नाही.
बरोबर आहे.
शाळेच्या अध्यापनाचा टाइम सोडून इतर वेळी माझा हा सराव असायचा. गणपतीची सुट्टी असो, दिवाळीची सुट्टी असो, त्या सुट्टीमध्ये माझे हे विद्यार्थी न चुकता शाळेमध्ये यायचे आणि माझी शिस्त असल्यामुळं मुलं सुद्धा त्या पद्धतीनं वावरत असायची.
सर, आपण सोनाळीला असताना जे वैभववाडी तालुक्याला असे काही प्रसंग आले की सलग आपण 3 वर्ष म्हणजे हॅट्रिकची संधी मिळवून दिलेली आहे. आणि सोनाळीमध्ये असताना ह्या सगळ्या गोष्टींना म्हणजे पुन्हा पुन्हा आम्ही ऐकत होतो, पाहत होतो. तर हा हॅट्रिकचा प्रसंग नेमका काय आहे?
तालुक्यातून खो खोसाठी एक मांगोली नंबर 1 शाळा आणि सोनाळी नंबर 1 शाळा या दोनच शाळा अग्रेसर असायच्या.
अच्छा.
आणि मग त्या ठिकाणी आम्ही दोन्ही शाळा आपल्या जिल्ह्याला कसे खो खो संघ प्रथम येतील याच्यासाठी प्रयत्न करत राहायचो. आणि योगायोग असा की 2001 मध्ये आपल्या या जिल्ह्याला हॅट्रिक करायची होती तालुक्याची, आणि हॅट्रिक करण्यासाठी त्या ठिकाणी अंतिम सामना हा सोनाळी विरुद्ध म्हणजे वैभववाडी विरुद्ध सावंतवाडी हा होता.
अच्छा.
आणि गुणांकनामध्ये जो अग्रेसर असेल त्याला चॅम्पियनशिप मिळायची. मग त्या ठिकाणी वैभववाडी या तालुक्याला 45 गुण मिळालेले होते आणि 46 गुण सावंतवाडी तालुक्याला मिळालेले होते. आणि एकच सामना बाकी होता, तो म्हणजेच वैभववाडी आणि सावंतवाडी. वैभववाडीने जर जिंकलं तरच चॅम्पियनशिपची हॅट्रिक होणार होती सलग, नाहीतर सावंतवाडी त्या ठिकाणी त्या वर्षाची चॅम्पियनशिप मिळणार होती.
अच्छा.
मग अशा वेळेस त्या ठिकाणी आदरणीय मंद्रुपकर साहेब किंवा आमच्या वैभववाडी तालुक्यातले सर्व शिक्षक यांचं ज्या ठिकाणी मार्गदर्शन लाभलं आणि खरोखरच तुम्हाला सांगताना अभिमान वाटतो की अंतिम सामना हा असा झाला की 5 विरुद्ध 4 गुण, म्हणजे एका गुणानंच माझा संघ त्या ठिकाणी जिंकला आणि आपल्या या वैभववाडी तालुक्याला हॅट्रिक मिळाली.
अच्छा. जिंकला. छान. अब सर, ह्या प्रसंगाच्या नंतर म्हणजे आम्हाला सगळ्यांना आदर्शवत आणि नेहमीच स्मरणात राहिलेले गट शिक्षणाधिकारी माननीय मुजुकर साहेब यांनी देखील आपलं कौतुक केलं, म्हणजे एवढ्या कडक शिस्तीचा अधिकारी आणि त्यांनी आपलं कौतुक केलं, तर तो काय प्रसंग नेमका आहे?
एके दिवशी अचानक शाळेमध्ये व्हिजिट दिली. शाळेमध्ये व्हिजिट दिल्यानंतर आमची तपासणी घेण्याच्या उद्दिष्टानं आले की खरोखरच काम कशा पद्धतीने करताय. आणि आल्यानंतर म्हणाले टाचनवही आणा कोलते सर. माझी टाचनवही दिली. नारकर सर टाचनवही आणा. सगळ्यांची टाचनवही पाहिली. त्याच्यानंतर मग म्हणाले चाचणी झाली ना 4 दिवसापूर्वी, चाचणीचे पेपर आणा म्हणाले. आणि खरोखरच प्रत्येक पॉईंट पॉईंट तपासत होते. आणि मला अजूनही आठवतं की माझ्याकडे गणित विषय होता 5वी ते 7वी.
अच्छा.
आणि गणित पायऱ्याप्रमाणे मार्क देणं गरजेचं असतं हे मला जाणीव माझ्या या पूर्वीच्या शाळेपासून लहानपणापासूनच आठवण होती.
अच्छा.
आणि त्या पद्धतीनं एक 2 गुणाचा एक प्रश्न होता आणि त्याच्यासाठी पहिल्या 2 स्टेप बरोबर होत्या म्हणून 1 गुण दिलेला होता. आणि साहेबांनी सरळ मला विचारलं की ते 1 मार्क का दिला, आणि खरोखरच त्याचं उत्तर मी दिल्यानंतर शाबास म्हणाले, बरोबर आहे. आणि अशा पद्धतीनं साहेब अचानक व्हिजिट देऊन आणि मला नेहमी म्हणायचे की या शाखा प्रमुख, त्यावेळेचा कालखंड म्हणजे शिवसेनेचा होता, गाव शिवसेनेकडे असल्यामुळं ते म्हणून नेहमी आनंदाने मला आदराने म्हणायचे.
<laughs>
आणि खरोखरच त्यांचं अजूनही मला मार्गदर्शन म्हणा, त्यांचं स्मरण अजूनही आहे चांगलं.
छान छान छान. साहेब, आपण सोनाळीमध्ये अशी किती वर्ष आपली सेवा झाली?
सोनाळीमध्ये जवळजवळ 8 वर्ष माझी सेवा झाली. त्या कालखंडामध्ये एक प्रसंग तुम्हाला सांगतो की माननीय श्री अरविंदभाई रावराणे हे एका कार्यक्रमात म्हणाले की खेळामध्ये माझी शाळा अग्रेसर आहे, मला शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये काहीतरी यश पाहिजे.
अच्छा.
मग त्यावेळी साहेबांना मी म्हटलो की साहेब म्हटलो मला 2 वर्षाचा कालावधी द्या, नक्कीच यश मिळेल.
छान. छान.
आणि त्यासाठी मग 2 वर्ष आम्ही प्रयत्न केल्यानंतर आमचे एका वर्षी 4 विद्यार्थी आले, दुसऱ्या वर्षी 2 विद्यार्थी आले.
छान छान छान.
आणि आम्ही दाखवून दिलं की शिक्षकांनी सर्व आणि राबणारे आमचे शिंदे सर, नारकर सर असेल किंवा नाईकबाई असेल, सगळ्यांच्यामुळं हे यश प्राप्त होऊ शकलं. खेळ आणि अभ्यास याचा जोड त्या ठिकाणी मला पाहायला मिळाला.
छान छान छान. छान.